तालुक्यातील उखळवाडी शिवारात वडिलोपार्जित शेतीवरून सख्ख्या भावांमध्ये शेती मोजणीवरून लहान भावाने वाद घालून मोठ्या तिघ भावांना कुऱ्हाड, लोखंडी सळी आणि लाकडी दांडक्याने मारहाण केल्याच्या संशयावरून शहर पोलीस ठाण्यात जावयासह चौघांवर मंगळवारी संशयित कैलास खंडू पाटील, श्रीकांत कैलास पाटील, हितेश कैलास पाटील राहणार विखरण व विजय शेणपुडू पाटील राहणार जवखेडा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. या प्रकरणी पांडुरंग खंडू पाटील वय 63 राहणार आढे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे यांनी तक्रार केली आहे. दाखल तक्रारीनुसार तालुक्यातील उखळवाडी शिवारात वडिलोपार्जित शेती असून वडिलांनी पाचही भावांना हिस्से वाटणी करून दिली आहे. मात्र सदर शेतजमीन चारही भावांनी मोजणी करून द्यावी या कारणावरून संशयित कैलास खंडू पाटील हा नेहमी काही ना काही निमित्ताने कुरापत काढून वाद घालत असतो. दरम्यान 16 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास सदर शेताच्या हिश्श्यातील शेतामध्ये नांगरणी करीत असताना शांतीलाल खंडू पाटील व लहू खंडू पाटील हे देखील त्याच्या हिश्श्याच्या शेतात काम करीत होते. त्याचवेळी संशयितांनी दुचाकीवरून शेतात येत शिवीगाळ करीत वाद घातला. त्यावेळी त्याच्या हातातील कुऱ्हाड, लोखंडी सळी आणि लोखंडी दांडक्याने मारहाण केली. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून police head constable PB Nandale पुढील तपास करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.